नमस्कार मंडळी, कसे आहात? मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्याच लाडक्या चॅनलवरती. तर आज सकाळी लवकर उठून मी सगळं आवरलं, स्वतःचं आवरलं आणि स्वयंपाकाला लागली, कारण आज आहे अनंत चतुर्दशी. आज चांगलं तर वाटत नाही आहे कारण गणपती बाप्पा जात आहे, पण ठीक आहे, शेवटचा दिवस का असेना खूप आनंदात साजरा केला आम्ही सगळ्यांनी आणि गणपती बाप्पाचे आवडतं प आवडते पदार्थ बनवले. गणपती बाप्पांना लागणारी मिक्स भाजी बनवली. पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी आमच्याकडे अशी गणपतीची भाजी मिळते, मिक्स भाजी रेडीमेड मिळते, ती आम्ही आणतो आणि ती करतो. आणि शिवाय वरण भात आणि मोदक राहतात गणपती बाप्पाच्या आवडीचे. आणि आज मी बनवणार आहे उकडीचे मोदक. ती रेसिपीसुद्धा आज मी तुमच्याबरोबर पूर्णतः शेअर करेल की उकडीचे मोदक कसे बनवले. तर चला तर मग आपण आता सगळ्यात पहिले गणपतीच्या आवडीचे उकडीचे मोदक बनवून घेऊ आणि मग बोलते तुमच्यासोबत. आणि हो, सगळा स्वयंपाक मी करून ठेवलेला होता आणि पण नंतर शूटिंग काही केली नाही कारण खूप धावपळ होत होती आणि उशीरसुद्धा होत होता, म्हणून पटकन सगळं आटपायचं होतं. तर मग सगळ्यात आधी गणपतीचे जे जे लागणारं पूजेचं सामान होतं किंवा नैवेद्याचं होतं ते बनवून घेतलं. आणि चला तर मग आता बनवूया उकडीचे मोदक. तर सगळ्यात आधी कढईत मी थोडंसं तूप घातलं, दोन तीन चमचे, आणि त्यात मी आता ओलं खोबरं परतून घेत आहे. तीन चार मिनटं परतल्यानंतर मग मी इथे गूळ घालते आहे. आणि मेजरमेंट म्हणाल तर एक वाटी खोबऱ्याला एक वाटी गूळ मी घेतलेला आहे. गोड कमी जास्त तुमच्या पद्धतीने करू शकतात. आणि आता हे सगळं मिश्रण एकजीव होईपर्यंत किंवा घट्ट होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. यात आता मी आवडीनुसार काजू बदाम घालून घेतलेले आहे बारीक वाटून. तुम्हाला घालायचे नसतील तर स्किप करू शकता. आणि आता आपण जायफळ घालूया यात. थोडंसं जायफळ किसून मी घातलेलं आहे. तुम्हाला वेलची पूड घालायची तर ते सुद्धा घालू शकतात. तुमच्याकडे तुम्ही गणेश चतुर्थी आणि अनंत चतुर्दशी कशी साजरी करतात मला कमेंट करून नक्की सांगा. जशी आमच्याकडे मिक्स भाजी मिळते नैवेद्याला तशी तुमच्याकडे मिळते का नाही, तुम्ही अशा पद्धतीने करता का नाही, मला सुद्धा कमेंट करून सांगा. आणि बस तर मग आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, घट्ट झालेलं आहे. आता आपण हे थंड करायसाठी ठेवू. आणि आता मी परत कढई स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यात आपण एक वाटी पाणी आणि त्यात घालून घेऊ चिमूटभर मीठ आणि चमचाभर तूप. आणि आता आपल्याला उकड काढून घ्यायची आहे तांदळाच्या पिठाची.
आता पाण्यामध्ये मीठ आणि तूप पूर्णतः विरघळल्यानंतर, पाण्याला उकळी आल्यानंतर त्यात आपण एक वाटी पाणी आणि एक वाटी तांदळाचं पीठ घालून घेऊ. सारखंच प्रमाण घ्या. तुम्ही एक वाटी पाण्याव्यतिरिक्त अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूधसुद्धा घेऊ शकतात किंवा पूर्ण दूधसुद्धा घेऊ शकतात, पण मी इथे पाणी वापरलेलं आहे. जितकं पीठ तितकंच पाणी असं याचं मेजरमेंट आहे. हां, तांदूळानुसार फरक पडू शकतो. काही तांदळांना जास्त पाणी लागतं, काहींना कमी पाणी लागतं, तर त्यानुसार थोडाफार फरक पडू शकतो. जर तुम्हाला कोरडं वाटत असेल पीठ तर परत थोडंसं पाणी गरम करून त्यात तुम्ही घालू शकतात. आणि उकड चांगली अशी मऊ आपल्याला शिजवून घ्यायची आहे, एकदम मंद गॅसवर, बारीक गॅसवर. थोडं दोन मिनटं हलवल्यानंतर मग मी झाकण झाकून त्याला दोन ते तीन मिनटं वाफ काढून घेणार आहे आणि मग नंतर आपली उकड तयार होऊन जाईल. आणि इथे आपली उकड रेडी आहे मोदक बनवण्यासाठी. आणि म्हणूनच आधीच सारण तयार करून घ्यायचं, कारण गरम असतानाच आपण ही उकड व्यवस्थित मळून घ्यायची आहे हे पीठ. आणि मग मोदक लगेचच करायला घ्यायचे, कारण हे पीठ हळूहळू नंतर सुकत जातं आणि जर ते सुकलं तर मग थोडंसं पाण्याचा हात किंवा दुधाचा हात तुम्ही लावू शकतात. आता इथे उकड खूप गरम असल्याने मी आधी वाटीने त्याला व्यवस्थित एकजीव कर करून घेते आहे आणि नंतर मग आपल्याला हातानेच ते मळायचं आहे. चटका जरी लागला थोडंसं तरी सहन करायचं, कारण हे गरम गरमच मळावं लागतं. तर आणि आता इथे आपण व्यवस्थित असं मळून घेऊ आणि मऊसूद गोळा बनवून घेऊ. आणि इथे आपला मऊसूद गोळा बनवून रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकतात. चला तर आता मोदक करायला घेऊ. आणि तुम्ही हाताने सुद्धा करू शकतात, पण मी वेळ वाचवण्यासाठी आणि झटपट होण्यासाठी मोदकाच्या साच्याचा उपयोग करते आहे. आणि तो कसा वापरायचा मी ते सांगते. ज्यांना कळीचे किंवा पाकळीचे मोदक करायला अवघड जात असेल तर हा साच्याचा जो उपाय आहे तो खूप चांगला आहे आणि एकसारखे मोदक बनतात. तर साच्याला सगळ्यात आधी मी आतून तूप लावून घेतलं, जेणेकरून आपले मोदक व्यवस्थित आरामात सुटतील. आणि मग पिठाचा गोळा घेतला, म्हणजे उकड घेतली आणि ती चारही बाजूंनी दाबून घेतली, जसं तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि जाड बारीक जशी लेअर तुम्हाला हवी तशी तुम्ही बनवू शकतात, याचा हा फायदा आहे. आणि नंतर मग मध्ये जे सारण आपण तयार केलं होतं खोबऱ्याचं ते भरून घेऊ आणि वरूनसुद्धा आपण पीठ लावून घेऊ, जे उकड आपण काढली होती तिथे. आणि व्यवस्थित जोरात थोडंसं प्रेस करून आपल्याला हा मोदक करायचा आहे.
पीठ घातल्यानंतर मग थोडंसं खालून दाब द्या आणि आजूबाजूचं जे एक्स्ट्रा पीठ आहे ते काढून टाका आणि झालं मग तुमचा मोदक रेडी आहे. आणि मग मोदक थोडा प्रेस केल्यानंतर मग साचा उघडून पहा आणि आपला छान असा मोदक इथे बनलेला आहे, तुम्ही बघू शकतात. वाव, हे पहा इतके सुंदर मोदक बनलेले आहेत आपले आणि खरंच खूप छान वाटतंय. आणि असेच एक सारखे मोदक आणि सगळे मोदक मी आता बनवून घेणार आहे आणि मग सगळे बनवून झाल्यावर मग तुम्हाला दाखवते की आपले मोदक कसे तयार झालेले आहेत ते आणि त्यानंतर काय प्रोसेस आहे ते मी सांगते. तर इथे आपले सगळे मोदक बनवून रेडी झालेले आहेत आणि आता मी काय करते आहे की थोड्याशा दुधामध्ये केसरचे धागे मी टाकून ठेवलेले होते, ते आता एक एक धागा मी प्रत्येक मोदकाला लावून घेते आणि त्यामुळे ते खूप सुंदर दिसतील आणि प्रसादाला पण खूप छान वाटतात असे मोदक. तर मग एक एक धागा सगळ्यांना लावून घेतल्यानंतर इथे मी आता कढईत जाळी ठेवलेली आहे आणि आता सगळे मोदक आपण पाच एक मिनटं पाच सात मिनटं वाफवून घेणार आहोत आणि मग आपले मोदक बनून तयार. आणि इथे आपले मोदक बनून पूर्णपणे रेडी आहेत, खूप सुंदर दिसत आहे आणि रेसिपी तर तुमच्याबरोबर शेअर केलेलीच आहे, तुम्ही नक्की करून बघा. आणि बाप्पा बिचारा तर काहीच खात नाही, आपणच खातो, पण ठीक आहे बाप्पासाठी आपण बनवतो मनापासून तर ते छानच बनतात. आणि इथे आपल्या गणपती बाप्पाला मोदक आणि जेवणाचं सगळं प्रसादाचं नैवेद्याचं दाखवलेलं आहे, आरती झालेली आहे, तर खूप छान वाटतंय. आणि मनापासून जर आपण काय बनवलं त्याचा आनंद वेगळाच असतो. आणि हो, तुम्हाला ही माझी मोदकची रेसिपी कशी वाटली मला आवर्जून कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा. आणि इथे आता मी शेवटची आरतीची तयारी करते आहे, पूजा करते आहे. सगळेजण आम्ही मिळून मग सगळ्यांनी पूजा केली. आणि हो, पप्पासुद्धा आले होते आमच्या बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी. माझ्या माहेरीसुद्धा गणपती असतात, पाचच दिवसाचे असतात, म्हणून पप्पांना येता आलं. आणि मग आम्ही सगळ्यांनी मिळून पप्पांनी आणि माऊच्या हाताने आम्ही शेवटची आरती केली. आणि मग मग सगळ्यांनी मिळून मग गणपती बाप्पाला शेवटचा निरोप दिला खूप जड मनाने. तर आशा करते की सगळ्यांच्या मनोभावे केलेली पूजा अर्चना नैवेद्य गणपती बाप्पा स्वीकार करावा. आणि सगळ्यांसाठी मी गणपती बाप्पांना सांगेल की सगळ्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण हो आणि सगळ्यांना आनंद निरोगी आयुष्य लाभो.
हीच देवाकडे प्रार्थना आहे. तुमच्या सगळ्यांना मनापासून गणपती बाप्पांनी आशीर्वाद देवो हे सुद्धा मी सांगेल. आणि आनंदी राहा, मजेत राहा आणि निरोगी राहा, काळजी घ्या स्वतःची. आणि हा सण घडीघडी येवो आणि आपण असेच आनंदात साजरा करू हीच प्रार्थना असते. आणि सगळ्यांनी मिळून जे जे करतो, आरती म्हणा, नैवेद्य म्हणा, तो काही दिवसांचा का असेना तो आनंद वेगळाच असतो आणि तो अनुभवच वेगळा असतो. ते वातावरण जे दहा दिवस घरात असतं ते वातावरण असं इतर दिवशी राहत नाही. तर मग खरंच खूप छान वाटतं आहे. आणि जड मनाने निरोप देताना चांगलं नाही वाटत आहे, पण काय करणार, तसं करावंच लागतं. तर मग चला तर मग गणपती बाप्पांना आता निरोप देऊ, आरती करू आणि मग मी भेटते तुम्हाला शेवटी.
पुढच्या वर्षी लवकर या, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
पुढच्या वर्षी लवकर या. मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. असं तुला टेकवलं.
आता जस्ट आम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन करून आलो आणि मला तर अजिबात चांगलं वाटत नाही घरामध्ये आणि खूप सुनं सुनं वाटतं आहे. आणि काय सांगू मी, म्हणजे नाही, खूप असं वेगळीच फिलिंग येते. दहा दिवस गणपती बाप्पा आपल्यासोबत असतात आणि मग एक दिवशी अचानक आपण त्यांना विसर्जित करतो. रोजच्या आरत्या वगैरे, वातावरण असं मस्त आनंदी राहतं. आणि आत्ता मी गणपती बाप्पाची जागा बघते तर खूप असं <laughs> वेगळंच वाटतंय. मला तर रडू आलं होतं आम्ही जेव्हा सोडून येत होतो, गणपती बाप्पाचं विसर्जन करून येत होतो. तर बस मग आजचा व्लॉग असा छोटासा वाटला मला. तर असा होता आजचा व्लॉग. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.